पोलीस अधीक्षक कुमार चिंतासो यांनी घरफोडी करणारे आरोपी शोध घेऊन शहरातील होणाऱ्या चोऱ्या रोखण्यासंदर्भात आदेश दिले होते. त्या अनुषंगानं नरेश रणधीर पोलीस निरीक्षक अवधूतवाडी यांनी आपल्या गुप्त बातमीदार यांना सतर्क करून माहिती काढली असता नेताजी मार्केट आणि माईदे चौक येथे कापड दुकान चोरी करून स्वतःचे कपडे विक्रीचे दुकान थाटण्याच्या तयारीत असल्याबाबत दोन संशयित इसम अवधूतवाडी पोलीस स्टेशन हद्दीत राहत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक नरेश रणधीर यांना मिळाली. त्यांनी अवधूतवाडी गुन्हे प्रकटीकरण पथकाला सदर इसमाच्या मागावर पाठवून त्यास ताब्यात घेण्यासंदर्भात आदेश दिल्यानं अवधूतवाडी गुन्हे प्रकटीकरण पथकानं त्या दोन संशयित इसमांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतलं असता त्यांचं नाव, गाव, पत्ता विचारला असता त्यातील एका इसमाचं नाव तेजस बळीराम चव्हाण तर दुसऱ्या इसमाचं नाव प्रमोद साहेबराव चव्हाण असे असून त्याच्याकडे अवधूतवाडी पोलीस स्टेशन हद्दीत कापड दुकानात केलेल्या चोरीच्या अनुषंगानं बारकाईनं तसेच विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी Yavatmal शहरात ठिकठिकाणी चोरी केल्याची कबुली दिली आहे. आरोपींकडून अवधूतवाडी पोलीस स्टेशन हद्दीतील एकूण चोवीस घरफोडी दुकान चोरीचे गुन्हे उघडकीस आले असून यातील आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेल्या दोन मोटारसायकल तसेच चोरी करण्यासाठी कुलूप कट करता यावे म्हणून वापरलेले एक बॅटरीवर चालणारे कटर आणि दोन चार्जिंग बॅटरीसह कापड दुकानात चोरी केलेला शर्ट, पॅन्टचा मुद्देमाल असा अंदाजे एकूण पाच लाख किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्री पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश बैसाणे, पोलीस निरीक्षक नरेश रणधीर यांच्या मार्गदर्शनात गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित चौधरी, सफी गजानन वाटमोडे, मेश्राम, विशाल भगत, बलराम शुक्ला, रवी खानवे, रुपेश ढोबळे, मोहम्मद अमतवाले, रशीद शेख, योगेश चोपडे यांनी बजावली आहे. प्रतिनिधी Kaleem Shaikh, N T V news Marathi, Yavatmal.